तू चित्रपट संघर्ष युद्धाची महाराष्ट्रात जोरदार होती तर बघूया या नेत्याला जायचं नाही त्याला शिकडे बंदी काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये अख्ख्या महाराष्ट्राचा साधवार यांच्या बाप्पाच्या नावाने आमच्या मध्ये नोक पडू तू तपला तू जाय ना तिकडे बेसन काकर खायला तुझ्या खूप आवडते तुला हब काय गोळीबाराचा आदेश कोणी दिला ही देशाला कळलंच पाहिजे त्या बाळाला कोणीतरी सांगा रे माझ्या नको नाही लागू म्हणा आयुष्य आंदोलनात घालवलेला माणूस आहे मी सत्तर वर्ष तू एकट्या घालून ना तुला तर मी आता कसा चोडीत नाही तुझी निस्ती केस पांढरी होऊन काय उपयोग रे तुझा नुसतं एका समाजाविषयी आकस त्यांच्या चोट पे सांगतो त्यांना आरक्षण मिळू देणार नाही म्हणतो काही दिवसांनी ते भजाची बी कागद गोळा करीन आता तिने पिशान कागद घेऊनच फिरता येतात ते भाषणाच्या कागदांची पिशवी मी माझ्या सोबतच ठेवतो तो सुरू झालं एकदा कि मग एक एक कागद काढून त्याची सुरळी करून काय तुम्हाला देईन ना आता मराठ्यांना आरक्षणापासून कोणी दूर ठेवू शकत नाही मी बी आरक्षण घेतल्याशिवाय कसाच मागाय होऊन जाऊ दे आता काही ब्रह्मदेव जरी आला तरी यांचं मागासले पण चित्त करू शकत नाही एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघत नाही तर माझी यात्रा निघत जिथे जिथे ते लोक सभा घेतील आपण तिथेच घ्यायची त्याला उत्तर म्हणून आमचा तुम्हाला विरोध नाही तुम्ही बी आम्हाला विरोध करू नका नाहीतर कुठा उपटीत असतो मी आता गप्पा बसला आता होणार आपला महायलगार नवनवीन बातम्यांकरिता आपण पाहत राहा यूथ न्यू नेशन नागपूर आमच्या चॅनलला लाईक शेअर अँड सबस्क्राईब अवश्य करावे धन्यवाद